अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. हॅलो, नमस्ते. आपल्या यूट्यूब चॅनल स्वामींच्या फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आता निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थाशी एक छोटीशी कमेंट करायला विसरू नका आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचले जातील. विविध प्रकारचे हितगुज असेल, काही स्वामी समर्थ माऊलींचे दिंडोरी प्रणित तोडगे असतील किंवा काही आपले स्वामींचे बरेचसेच महत्त्वाचे व्हिडिओ असतील ते सर्वात आधी तुम्हाला पोचले जातील. तर असो, तुम्ही निश्चितच करणार आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांना त्यांचे मी खूप आभार मानते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करते. तर आजचा आपला व्हिडिओ आहे चौसष्ट योगिनी यंत्राचं महत्त्व.
अनमोल ज्ञानाच्या दुनियेत तुमचे स्वागत आहे. या व्हिडिओत आपण चौसष्ट yogini yantra दरवाजावर कसा लावावा आणि त्याचे अत्यंत महत्त्व काय आहे याबद्दल सखोल चर्चा आपण करणार आहोत. वैद्याचा प्रभाव, ऊर्जा व आशीर्वाद आपल्यावर कसे पडतो हे आपण जाणून घ्यालच आपल्या व्हिडिओ मार्फत.
उठल्या उठल्या दिवसाची सुरुवात स्वामी नामाने झाली आणि आई भगवद्गीतेच्या सेवेने झाली तर आपला सगळा दिवस खूप सुंदर जातो. तर आपली सेवा ही.
जर तुम्हाला आपल्या आयुष्यात सकारात्मकता, सुख आणि समृद्धी हवी असेल तर या व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि हो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर बघा, आपल्या आपल्या वाडवडिलांवर विकल्प येत असतोय. चौसष्ट yogini yantra साधनाचे महत्त्व काय? योगा स्पिरिच्युअली या चौसष्ट yogini yantra दरवाजा वर लावल्याने जीवनात अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, अंतर्गत शांती येते. या व्हिडिओमध्ये म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हा ह्या यंत्र साधलेल्या स्थानाचे आध्यात्मिक कंपन कशा प्रकारे सुधारेल आणि आपल्या दैनंदिन जीवनात कशा प्रकारची निवडकता वर्धित करतो. तर आता आपला भाग मानून घेण्यासाठी आपल्या गावाला विशिष्ट संवाद साधता यावा यासाठी परमपूज्य सद्गुरु गुरु माऊली दिंडोरी प्रणित सेवेमार्फत वारंवार हितगुजातून आपल्याला सणवार व्रत वैकल्प कसे साजरे करावे हे सांगत असतोय. परंतु चौसष्ट yogini yantra हे थोडंफारच माहिती देतं, म्हणून तुम्हाला आपल्या व्हिडिओ मार्फत याचे खूप महत्त्व मी सांगितलेले आहे. प्रत्येकानं आपल्या दरवाजावर या चौसष्ट योगिनी यंत्राची स्थापना करावी. आपल्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवले आहे की पंचोपचार पूजा करून कसे ते आपल्या दरवाजावर लावून घ्यायचे आहे. हे तुम्ही पौर्णिमेला किंवा दसऱ्याला, दिवाळीच्या पाडव्याला किंवा पाडव्याला, देव दीपावली या दिवशी तुम्ही किंवा चांगला दिवस बघूनही लावू शकताय आणि याची प्रचिती घ्या. घरातील नव्याण्णव टक्के निगेटिव्हिटी निघून जाते. प्रत्येक घरात जर हे यंत्र असेल तर बरेचसे प्रश्न स्वामी मार्गातून सुटून जातात. अनुभव घ्या, प्रचिती घ्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
स्वामींना माझा हात पकडा अशी सांगायची वेळ कधीच येत नाही. जेव्हा आपली संपूर्ण शरणागती त्यांच्या चरणाशी असते, म्हणजेच जे जे घडतं ती स्वामी कृपा म्हणून जेव्हा आपण चालतो, जेव्हा चांगल्या वाईट याचा काहीच फरक पडत नाही, त्यावेळेपासून संपूर्ण जबाबदारी स्वामींनी स्वीकारलेली असते. स्वामी नाम मोठे, अन्य सर्व खोटे, स्मरलिया जेथे भय नाही.